नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांसाठी आताची एक मोठी बातमी देणार आहोत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. PM किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याची शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत होते. आता या 18व्या हप्त्याची तारीख सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र लाभार्थी शेतकरी बांधवांना वर्षाला 6,000 रुपये दिले जातात. हे 6,000 रुपये 3 समान हप्त्यांमध्ये म्हणजेच 2-2 हजार रुपयांचे 3 हप्ते शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात DBT अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पाठविले जातात. आतापर्यंत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यांमध्ये PM किसान सन्मान निधी योजनेचे 17 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. आता लवकरच 18वा हप्ता देखील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यांमध्ये जमा होणार आहे. PM किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत एक्स हँडलवरून म्हणजेच ट्विटर हँडलवरून ट्विट करून PM किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्यासंदर्भात एक मोठी बातमी देण्यात आलेली आहे. दिलेल्या माहितीनुसार देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या 5 तारखेला म्हणजेच 5 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्रातील वाशिम येथून PM किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पाठविला जाणार आहे. या 18व्या हप्त्याचा लाभ 9.5 कोटी पात्र शेतकरी बांधवांना मिळणार आहे. मात्र यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या 18व्या हप्त्याचा लाभ मिळवण्यासाठी तुमची eKYC पूर्ण असणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासोबतच तुमचे आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक असणे देखील गरजेचे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.